नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा आरगचा 50वा वर्धापन दिन आज साजरा झाला. यावेळी शाखेचे मॅनेजर पाटील साहेब, संपूर्ण स्टाफ, महिला बचत गटातील सदस्या व बँकेचे ग्राहक, आरग विकास सोसायटीचे गायकवाड सर, तसेच माननीय लक्ष्मण ओमासे, सौ गावडे मॅडम, श्रीशैल चौगुले व इतर मान्यवर उपस्थित होते. आरगमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक हे अतिशय चांगली काम करत असून शेतकरी, व्यापारी, कष्टकरी, सामान्य नागरिक तसेच महिला बचत गटाच्या माध्यमातून बँकेने उत्तरोत्तर प्रगतीच केली आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण, कृषी पतपुरवठ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची उन्नती अशा अनेक विविध माध्यमातून बँकेने कर्ज पुरवले आहे. बँकेची सध्याची आर्थिक स्थिती अतिशय चांगली असून ग्राहकांना योग्य सेवा पुरवण्याच्या हेतूने अतिशय चांगली ध्येय धोरणे बँकेने राबवली आहेत, असे यावेळी बोलताना बँक मॅनेजर PB Patil साहेब म्हणाले.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा ही दिनांक 22/11/1974 रोजी मिरज पूर्व भागातील एक बाजारपेठ असलेल्या या आरग गावात ह्या शाखेचं उद्घाटन होऊन ही आरग गावात एक लोकप्रिय ठरलेली ही सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा आरग ही आहे. या वित्तीय संस्थेने आज 50 वित्तीय संस्थेचा आज 50वा वर्धापन दिन आज दिनांक 22/11/2024 रोजी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहिलेले आरग विकास सोसायटीचे चेअरमन आदरणीय गायकवाड सर, तसेच आमचे ज्येष्ठ ठेवीदार आदरणीय ढेकळे सर, सर्व सर्व मान्यवर, तसेच महिला बचत गटाच्या आदरणीय मान्यवर, तसेच सर्व उपस्थित. आज हे 50वा वर्धापन दिन साजरा होत असताना मुख्यतः सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 50 वर्षे जे लोक अजून बँकिंग व्यवहारात अलिप्त होते अशा घटकांना, सर्व शेतकरी, कष्टकरी महिलांना व छोट्या व्यापाऱ्यांना या बँकिंग क्षेत्रात सामील करून घेऊन त्यांच्या खाते उघडून घेतले. तसेच जे संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार अशा महिलांचे खाते उघडून त्यांना पेन्शन देण्याचं हे महत्त्वाचं काम ही सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक करत आहे. तसेच चालू आता शासनाने जी लाडकी बहीण योजना अंमलात आणली, त्या लाडकी बहीण योजनेच्या कुठलीही महिला वंचित राहू नये यासाठी सर्व महिलांचे झिरो बॅलन्सवर खाते उघडून सर्वांचे आधार कार्ड लिंक करून त्यांना याचा जास्तीत जास्त लाभ करून देण्याचे हे शाखेनं प्राधान्य दिलेलं आहे. आज ही शाखा शाखेचा व्यवहार हा 200 कोटीवर आहे. ही बँकेची शाखा 200 कोटीचा व्यवहार करीत असताना आज बँकेच्या ठेवी 70 कोटी आहेत आणि मुख्यतः कर्जे ही 130 कोटी आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना 22 कोटी, वैयक्तिक शेतकऱ्या, वैयक्तिक लोकांना, व्यापाऱ्यांना व लहान लहान कष्टकऱ्यांना जवळजवळ 8 कोटी रुपयाचं वाटप केले असून आपल्या ह्या आरग शाखेशी संलग्न शेतकऱ्यांसाठी व असणारी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्यालाही आपल्या शाखेमार्फत आणि बँकेच्या वतीनं 100 कोटीचा फायनान्स आहे. असा हा फायनान्स करत असताना या शाखेत कुठलेही थकबाकी व NPA नाही आहे. ह्या बँकेमध्ये सध्या सेव्हिंग खाते महिलांच्यासाठी व सर्व कष्टकऱ्यांच्यासाठी शून्य बॅलन्सवर आपण ओपनिंग उघडून देत आहे. तसेच रिकरिंग ठेव योजना असू दे किंवा मुदत ठेवीसाठी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना 0.5% व्याजदर आपण त्याचा लाभ देतो आहे. आता हे देत असताना मुख्यतः बँकेला जे ह्या 70 कोटी ह्या ग्रामस्थांनी जे आपल्याने ठेव म्हणून दिली, या कर्जाच्या रूपात त्यांनी अर्थ फायनान्स करण्यासाठी बँकेने मुख्यतः विकास सोसायट्यामार्फत मुलांच्या शिक्षणासाठी परदेशाला दोन विद्यार्थ्यासाठी शैक्षणिक कर्ज दिलेलं आहे. तसेच विहीर खुदाई, पाईपलाईन, शेतकरी घर बांधणी अशा विविध योजना या शेतकऱ्यांच्या दिल्या. वैयक्तिक व्यवसायासाठी वैयक्तिक लोन, परत फोर व्हीलर वाटप, मोटरसायकल, असं विविध घर, वैयक्तिक घर वाटप असं हे वैयक्तिक लोकांना केलेलं आहे. तसेच सर्वसामान्य लोकांची आणि तातडीची अडचण निघावी यासाठी 9% दराने सोने गहाण कर्ज पुरवठा हा मोठ्या प्रमाणात वाटप असून तात्काळ आणि ही सेवा आम्ही देत आहे. असे त्याचप्रमाणे या आरग गावातील सर्व ग्राहकांचे ह्या बँकेवर असणारे अतोनात प्रेम, अतोनात सहकार्य आहे. कोणतेही ग्राहक येणारा पैसा, मग ऊस बिलातून असू दे, दूध बिलातून असू दे, कोणताही पैसा आल्यानंतर त्यांच्या गरजेनुसारच ते पैसे इथून त्यांनी ते घेत असल्यामुळे त्यांच्या संपूर्ण आर्थिक ह्या रकमा या सांगली जिल्हा मध्यवर्ती आरग बँकेत आहेत. आणि हा जो मोठा विश्वास या अखंड गावाने सांगली जिल्हा मध्यवर्ती आरग बँकेवर जो दाखवला आहे, तो आम्ही सार्थ करू. आणि ह्यापूर्वी, ह्यानंतर जे आता या 200 कोटीचा व्यवहार आहे, तो आम्ही 300 कोटीकडं नेण्याची घोडदौड चालू आहे. आणि या ज्या आम्हाला विश्वास या ग्राहकांनी दाखवलेला आहे, त्याबद्दल या सर्वांचं आम्ही यापुढेही अतोनात जेवढी सेवा देता येईल तेवढी देऊ. ह्या वर्धापन दिनावरती सर्व लोक इथं हजर झाले आणि सर्वांनी जे सहकार्य केले, विशेषतः सर्व महिलांनी जे आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल आम्ही सर्वांचं आभार मानतो आणि या वर्धापन दिनानिमित्त ज्यांनी आम्हाला सहकार्य केले, सर्व ग्राहक, ठेवीदार, शेतकरी यांना या बँक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने बँकेचे चेअरमन आदरणीय मानसिंगभाऊ नाईक, बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई पाटील, सर्व संचालक, सर्व कर्मचारी यांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो व सर्वांचे आभार मानतो.